पाच वर्षीय चिमुकलीवर निर्घृण अत्याचार, प्रायव्हेट पार्टला चावा, गुप्तांगावर तब्बल अठ्ठावीस टाके घालावे लागले. इतक्या दिलेल्या सगळ्या वेदना. बदलापूर प्रकरणाला बरोबर मॅच होईल अशीच ही घटना घडले मध्य प्रदेशातील शिवपुरी इथं. एकीकडं काल पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात झालेल्या बलात्कार प्रकरणानं संपूर्ण महाराष्ट्र हादरला असताना दुसरीकडं मध्य प्रदेशातील लहानग्या चिमुकलीवर अमानुष अत्याचारानं देश हादरलाय. रक्तबंबाळ अवस्थेत सापडलेल्या या मुलीवर सध्या उपचार सुरू असून सदर आरोपी नराधमाला पोलिसांनी ताब्यात घेतले. आरोपीचं वय वर्ष अवघं सतरा वर्ष असून त्यानं दारूच्या नशेत हे असलं हैवानी कृत्य केल्याचं आता समोर आलंय. शरीराची भूक आणि वासना इतक्या टोकाला जाते की लहानग्या चिमुरडीला सुद्धा त्याचा बळी द्यावा लागतोय. मध्य प्रदेशातील या एकूण संपूर्ण घटनेनं सर्वांच्याच मनाचा थरकाप उडालाय. मनाला चीड आणणारी ही घटना नेमकी कशी घडली? सदर नराधमानं चिमुकलीचा गैरफायदा कसा घेतला आणि कशा प्रकारे तिच्यावर अमानुष आणि क्रूर पद्धतीने अत्याचार केलाय, सविस्तर समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. तर मिळालेल्या माहितीच्या नुसार ही घटना बावीस फेब्रुवारी रोजी मध्य प्रदेशातील शिवपुरी जिल्ह्यातील दिनारा या पोलीस स्टेशन परिसरातील गावात घडली. दारूच्या नशेत असलेल्या एका सतरा वर्षीय मुलानं पाच वर्षाच्या निष्पाप मुलीवर छतावरून उचलून जात जवळच्या निर्जन घरात नेलं आणि त्यानं त्या चिमुकलीवर अत्यंत क्रूर वर्तन केलं, अत्याचार केले. आरोपीनं दातांनी तिचा गाल चावला आणि नखांनी तिला ओरबडलं. हैवानी कृत्य करणाऱ्या नराधमाचं मन एवढ्यावरच शांत झालं नाही. त्यानं चिमुकलीचे केस सोडले आणि नंतर तिचं डोकं भिंतीवर अनेकदा आपटलं सुद्धा, जेणेकरून तिचा जीव जाईल आणि आपलं पितळ उघडं पडणार नाही असं आरोपीला वाटत होतं. जेव्हा पीडिता बेशुद्ध झाली तेव्हा आरोपीला वाटलं की तिचा जीवच गेलाय आणि त्यानं तिला तिथं सोडून तो पळून गेला. आरोपी निघून गेल्यानंतर काही वेळानं जेव्हा चिमुकली शुद्धीवर आली तेव्हा ती वेदनेनं जोरजोरात रडू लागली, आक्रोश करू लागली. मुलीच्या रडण्याचा आवाज ऐकून आसपासची लोक घटनास्थळी पोहोचले तेव्हा रक्तबंबाळ अवस्थेत चिमुकलीला पाहून सर्वांनाच धक्का बसला. आरोपीनं दातानं आणि नखांना मुलींना ओरबडलं होतं. तिच्या गुप्तांगात आणि गुदद्वारात काहीच फरक उरला नव्हता. इतकी प्रचंड आणि मुलगी भयानक घाबरलेली. जेव्हा जेव्हा तिला हा सगळा घडलेला अमानुष प्रकार आठवायचा तेव्हा तेव्हा ती बेशुद्ध व्हायची. रक्तानं माखलेल्या अवस्थेत चिमुकलीला तातडीनं ग्वाल्हेरमधील कमला राजा रुग्णालयात भरती करण्यात आलं. वैद्यकीय तपासणी दरम्यान डॉक्टरांना मुलीच्या गुप्तांगावर आणि चेहऱ्यावर गंभीर दातांच्या खुणा आढळल्या. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार मुलीला रुग्णालयात आणलं तेव्हा तिची प्रकृती फार गंभीर होती. रक्तबंबाळ मुलीला हॉस्पिटलला ऍडमिट केलं तेव्हा ती जिवंत राहणार नाही अशी दयनीय अवस्था त्या मुलीची झाली होती. मात्र आता तिची प्रकृती धोक्याच्या बाहेर आहे. आता पाच दिवसानंतर डॉक्टरांनी तिच्या प्रकृतीबद्दल आरोग्य बुलेटिन जाहीर केलं.
डॉक्टरांनी सांगितलं की मुलीच्या गुप्तांगांना गंभीर दुखापत झाली आहे. इजा झालेल्या भागांची पुनर्बांधणी करण्यासाठी त्याच्यावर एक गुंतागुंतीची शस्त्रक्रिया करण्यात आली. मुलीच्या शस्त्रक्रियेला दोन तासांपेक्षा जास्त वेळ लागला. अंतर्गत आघातामुळे वैद्यकीय पथकाला तिच्या गुप्तांगावर अठ्ठावीस टाके घालून केलोस्टोमी करावी लागली, ज्यामध्ये तिथं मोठं आतडं कापण्यात आलं आणि तिच्या पोटावर एक वेगळं गुदद्वार तयार करण्यात आलं. जखमा बऱ्या झाल्यावर हा सगळा भाग काढून टाकण्यात येईल असं हॉस्पिटलचे dean doctor R K S Dhakad यांनी सांगितलं. यावरून चिमुकलीला किती मोठ्या यातना झाल्या असतील याचा अंदाज तुम्ही लावू शकता. सदर पीडिता मुलगी आता शुद्धीवर आली असली तरी ती अजून बोलू शकलेली नाहीये. या संपूर्ण घटनेनंतर पोलिसांनी सदर नराधम आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. आरोपीचं वय अवघं सतरा वर्ष असल्यानं त्याच्यावर बाल गुन्हेगार म्हणून खटला चालवला जातोय. दुसरीकडे आरोपीला फासावर लटकावावं आणि चौकात गोळ्या झाडाव्यात अशी मागणी तिच्या कुटुंबियांनी केली. मुलीच्या आईनं अक्षरशः टाहो फोडून आपल्या अश्रूंना बांध फोडला. माझी मुलगी गच्चीवर खेळत होती, त्याचवेळी शेजारच्या मुलानं तिला मांडीवर घेत घाणेरडे कृत्य केलं आणि नंतर तिला मारहाण केली असं सांगताना मुलीची आई रडू लागली. अशा क्रूर व्यक्तीला समाजात स्थान नाहीये. आता कायदा आपलं काम करेल तेव्हा करेल, पण मला वाटतं की त्याला भर चौकात फाशी देऊन गोळ्या घालाव्यात अशी संतप्त प्रतिक्रिया मुलीच्या आईने दिली. पाच वर्षाच्या निष्पाप मुलीवर बलात्कार झाल्याच्या घटनेनं स्थानिकांमध्ये सुद्धा संताप व्यक्त केला जातोय. सोमवारी स्थानिक नागरिकांसह भाजप आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर घेराव घातला. दोषीला फाशी देण्याची मागणी करणारं निवेदन जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांना देण्यात आलं. पोलिसांच्या अहवालात असं म्हटलं जातंय की आरोपी किशोर दारूच्या नशेत होता. त्यानं मुलीला तिच्या घराच्या छतावरून आमिष दाखवून एका निर्जळ ठिकाणी नेलं आणि अत्यंत क्रूर आणि अमानुष पद्धतीनं चिमुकलीवर अत्याचार केला. या संपूर्ण प्रकारानं मध्य प्रदेश हादरलाय. लहानग्या चिमुकली आता सुरक्षित नाहीत का असा सवाल आता उपस्थित केला जातोय. मागच्या काही महिन्यात देशभरात अत्याचार, बलात्कार आणि मर्डरच्या शेकडो केसेस घडल्यात. त्यामुळे पोलीस यंत्रणा कुठेतरी कमी पडत आहे का, की पोलिसांचा आणि शिक्षेचा धाकच आरोपींना राहिलेला नाहीये असंच म्हणावं लागेल. अत्याचाराच्या घटना थांबणार तरी कधी, की अरब देशांप्रमाणे आपल्या भारतात सुद्धा आता बलात्काराविरोधात कठोर कायद्याची आणि शिक्षेची गरज आहे. तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.